नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. डहाणूच्या वाढवण किनाऱ्याजवळ अमृत 16 या टगबोटीला बुधवारी पहाटे अपघात झाला. या दुर्घटनेत 6 खलाशांपैकी 5 जणांना वाचवण्यात यश आले आहे, तर एक खलाशी अजूनही बेपत्ता आहे. भारतीय तटरक्षक दलाच्या तत्काळ मदतीमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. या घटनेत पवन राम, धर्मेंद्र कुमार सिंग, गोविंद कुमार महतो, सूरज विश्वकर्मा आणि जलंत पठाणिया हे 5 खलाशी वाचले असून राहुल कुमार यादव हा खलाशी अजूनही बेपत्ता आहे, त्याचा शोध सुरू आहे. मुंबई दारुखाना येथून 8 नोव्हेंबरला गस्तीसाठी निघालेली अमृत 16 ही टगबोट बुधवारी 12 नोव्हेंबरला पहाटे वाढवण किनाऱ्यापासून सुमारे 10 नॉटिकल मैलावर थांबली होती. पहाटे 2च्या सुमारास इंजिन रूममध्ये अचानक पाणी शिरू लागल्याचे लक्षात आल्यावर बोटीवर खळबळ उडाली. काही वेळातच बोटीत पाणी साचू लागल्याने 6 खलाशांपैकी 5 जणांनी बाहेर पडण्यात यश मिळवले. मात्र एक खलाशी पाण्यात बेपत्ता झाला. बचावलेल्या खलाशांनी जवळच असलेल्या अन्नपूर्णा या टगबोटीकडून मदत मागितली. अन्नपूर्णावरील कर्मचाऱ्यांनी तत्काळ मदतीचा साथ देत 5 जणांना सुरक्षित बोटीवर घेतले. त्यानंतर रात्री 3च्या सुमारास MRCC मुंबईला अमृत 16 बुडाल्याची माहिती मिळाली. तत्काळ तटरक्षक दलाच्या डहाणू केंद्रातून कमांडो जितू I Jose यांच्या मार्गदर्शनाखाली IC 117 ही बोट घटनास्थळी पाठवण्यात आली. सकाळी 7 वाजता तटरक्षक दलाचे 5 खलाशांना शोधून आपल्या ताब्यात घेतले आणि सकाळी 9च्या सुमारास त्यांना सुरक्षितरित्या डहाणूच्या किनाऱ्यावर आणले. सर्वांना त्वरित डहाणू उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुरुवातीला तिघांची प्रकृती चिंताजनक होती, मात्र आता सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रभाकर भोये यांनी दिली. अमृत 16 या टगबोटीवरील मदतीचा संदेश मिळताच डहाणू येथील तटरक्षक दलाच्या पथकाने तत्काल घटनास्थळी धाव घेतली. IC 117 या बोटीच्या मदतीमुळे 5 खलाशांचे जीव वाचवता आले. समुद्रातील प्रतिकूल परिस्थितीतही आमच्या जवानांनी सर्वांना सुरक्षित किनाऱ्यावर आणले. एक खलाशी बेपत्ता असून त्याचा शोध सुरू आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.